हे पहा मंडळी, Buckingham पॅलेसच्या जवळ आलेलो आहोत आपण. हे पहा मंडळी, आलो आहोत Buckingham पॅलेसच्या जवळ आणि हा आहे Buckingham पॅलेसचा परिसर. हे पहा, तिथपर्यंत आपण तिथून आपण चालत आलो. हे पहा टुरिस्ट लोक. हा आहे जगप्रसिद्ध Buckingham palace, त्याच्याजवळ आपण आलेलो आहोत. तर मंडळी, पायी पायी तुम्ही किती गोष्टी, किती अट्रॅक्शन्स लंडनचे एक्सप्लोअर करू शकता ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मंडळी, आपण आता असा फेरा घालून असा फेरा घालून आपण Buckingham पॅलेसच्या जवळ जाणार आहोत. हे पहा व्हिक्टोरिया मॉन्युमेंट. तर मंडळी, आपण निघालेलो आहोत Buckingham पॅलेसच्या दिशेने. तिथून आपण चालत आलो पहा, नंतर हा रोड क्रॉस केला आणि आता आपण हे पहा मंडळी, Buckingham पॅलेसच्या आजूबाजूचा परिसर गजबजलेला असतो. हे पहा, आपल्यासारखेच खूप सारे लोक क्रॉस करण्यासाठी थांबलेले होते.
हे पहा मंडळी, आलो आहोत आपण बकिंगहॅम पॅलेसमध्ये, पॅलेसजवळ. काय झालं बकिंगहॅम पॅलेसच्या एंट्रन्सला? हे पहा मंडळी, जगप्रसिद्ध Buckingham place, राजाचा राजवाडा. पूर्वी राणीचा होता, राणी वारल्यानंतर आता त्यांचा मुलगा चार्ल्स, राजाचा राजवाडा. प्रिन्स चार्ल्स आता राजा झाला क्वीन राणी वारल्यानंतर, आता त्याचा राजवाडा आहे हा. तर आता आपण थेट जसं आलो त्याच दिशेने आपण स्ट्रेट जाणार आहोत आणि पाहणार आहोत ट्रफाल्गर स्क्वेअर. हे पहा मंडळी, Buckingham place. तर मंडळी, लवकरच किंग चार्ल्स ह्याचा बर्थडे येत आहे, म्हणूनच पहा ही सिक्युरिटी आणि अशी बॅरियर्स लावलेली आहेत पहा. तर मंडळी, आपण आहोत बकिंगहॅम पॅलेसच्या जवळ. तर लवकरच आपण आता आपण तर ह्याच्या पुढचं अट्रॅक्शन काय असणार आहे ते आता आपण लवकरच पाहणार आहोत. आणि आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हेच दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत की लंडन सिटी एक्सप्लोअर तुम्ही पायी पायीसुद्धा करू शकता आणि खूप सारे attractions, main attractions, site attractions, sight seeings, खूप सारे तुम्ही ज्या गोष्टी आहेत ते तुम्ही पायी पायी एक्सप्लोअर करू शकता. बकिंगहॅम पॅलेसच्या मधून कोण बाहेर पडलं? वा दे, बकिंगहॅम पॅलेसच्या बाहेरून खूप सारी मंडळी बाहेर पडत आहेत का बरं?
Buckingham पॅलेसच्या आतून खूप सारे पाहुणे बाहेर पडत आहेत, तर काय बरं असेल आज माहिती नाही मला. तर एवढे सगळ्या पाहुण्यांनी आज बकिंगहॅम पॅलेसला भेट दिलेली दिसते आतमध्ये. ओके, गार्डन पार्टी होती की काय? बॅकिंग बकिंगहॅम पॅलेसनी खूप साऱ्या पाहुण्यांना इन्व्हाइट केलं होतं गार्डन पार्टीसाठी. हे पहा. तर मंडळी, जगप्रसिद्ध Buckingham place बघितल्यानंतर आता आपण जाणार आहोत ट्रफाल्गर स्क्वेअर बघण्यासाठी. लंडन पोलिसांच्या गाड्या Buckingham पॅलेस जवळ सतत असतात, लंडनभर सुद्धा असतात. तर मंडळी, बकिंगहॅम पॅलेसला पूर्ण असं पहा आपण फेरा घालून आता आपण ह्या दिशेने सरळ जाणार आहोत. हे पहा मंडळी, Buckingham पॅलेसपासून आपण चालत ह्या रोडने असं आता पूर्ण ते आर्च तुम्हाला समोर दिसते ना, तिथपर्यंत आपण जाणार आहोत. मंडळी हे पहा, हे जे बॅरेक्स लावलेले आहेत ना, कारण किंगचा बर्थडे येणार आहे ना, तर त्या बर्थडेसाठी ज्याला पब्लिक असे उभे राहिलेले असतात, असे दुतर्फा रस्त्याच्या उभे राहिलेले असतात पहा. तर त्याच्यामुळे आणि काय होतं की किंगच्या बर्थडेच्या वेळेला ह्या रस्त्यावरून ना सैनिकांची परेड वगैरे होते आणि ह्याच रस्त्यावरून किंग असा बकिंगहॅम पॅलेसला परत जातो, त्यामुळे हे असे बॅरेक्स लावून ठेवलेले आहेत पहा.
हे पहा मंडळी, क्वीन मदर, क्वीन मदरचा स्टॅच्यू आहे हा. आणि क-, तिचे वडील किंग जॉर्ज the six त्यांचा पुतळा तिच्या त्या क्वीन मदरच्या मागे उ-, मागे आहे पहा. तर हे बकिंगहॅम पॅलेसच्या रस्त्यावरतीच तुम्ही हे सगळं पाहू शकता मंडळी. हे पहा, ऑलमोस्ट आपण बकिंगहॅम पॅलेस सोडून अर्धा रस्ता चालत आलेलो आहोत आणि आपल्याला पहा तिथं जायचं आहे. तर ते बघा आर्च होतं, ते सुद्धा त्यांनी कव्हर केलेलं आहे, काहीतरी डेकोरेशन करण्यासाठी असेल. कारण, कारण मी तुम्हाला जसं आत्ताच सांगितलं की किंगचा बड्डे, किंग चार्ल्स याचा बड्डे लवकरच येत आहे, त्यामुळे हे रंगरंगोटी सुरू आहे पहा. तर मंडळी, हा जो तुम्हाला हे जे तुम्हाला समोर दिसतंय ना, तर हे जे इथून जर तुम्ही समोर समोरून, अ, तुम्ही जर जाल तर स्ट्रेट जाल तर तुम्हाला टफ, अ, तर तुम्ही पिकाडिली सर्कसला जाणार ह्या रस्त्याने. तुम्हाला तर माहिती, माहिती आहे मंडळी की पिकाडिली सर्कस हे एक लंडनमधील, अ, एक प्रसिद्ध ठिकाण आहे आणि तिथे जाऊन सेल्फी घेतल्याशिवाय लंडनची, अ, लंडन व्हिजिट पूर्ण होत नाही. म्हणून तुम्ही जर बकिंगहॅम पॅलेसला जाणार असाल आणि जर तुम्हाला पिकाडिली सर्कसला जायचं असेल तर ज्यावेळेला आपण, आपण इथून स्ट्रेट आलो पहा बकिंगहॅम पॅलेसच्या रोडवरतीच तुम्हाला हे, हे मॅन्युमे-, हे मॉन्युमेंट दिसेल. तर तिथून जर तुम्ही जाल तर तुमके, अ, तर, तर तुम्हाला पिकाडिली सर्कसला इथून स्ट्रेट जाता येईल. आणि आता आपण स्ट्रेट त्या दिशेने निघालेलो आहोत, ट्रफाल्गर स्क्वेअरच्या दिशेने. तर मंडळी, सुरुवातीला आपण, अ, अ, किंग्सचे गार्ड बघून आलो. अ, ते स्टेडियम मी तुम्हाला, अ, सुरुवातीला दाखवलं होतं ते स्टेडियम, आणि तिथूनच आपण असं सरळ बकिंगहॅम पॅलेसच्या दिशेने गेलो होतो. हे पहा मंडळी, आपण ह्या आर्चपर्यंत पोच-, पोचलेलो आहोत. हे पहा Buckingham place, तिथपर्यंत आपण, अ, इत-, तिथून आपण चालत आपण इथपर्यंत आलेलो आहोत. तर ह्या, ह्या आर्चच्या जवळ बघा काम चाललेलं आहे, म्हणून आपण तिथून जाऊ शकत नाही. पण नॉर्मली इथून जायला रस्ता असतो, पण आता तिथे जायला रस्ता नाही आहे, म्हणून आपण डाव्या बाजूने ह्या दिशेने आपण जात, जाणार आहोत. ह्या बाजूने सुद्धा तुम्ही जाऊ शकता आणि त्या बाजूने सुद्धा तुम्ही जाऊ शकता, बाहेर पडू शकता इथून. तर आपण निघालेलो आहोत ह्या दिशेने, डाव्या साईडच्या, डाव्या साईडून.